नमस्कार. आज थोडंसं बोलूया आपल्या मोबाईलबद्दल. आपल्या आयुष्यामधला एकदम इम्पॉर्टंट पार्ट झालाय हा मोबाईल, ठीक आहे. ह्याच्या सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत हा आपल्या जवळ असतो, हो की नाही? तर हा कुठे ना कुठे आपल्या कॉन्शियस आणि सबकॉन्शियस माइंडवरती खूप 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 इफेक्ट टाकत असतो. तर कसं ह्याचा यूज करून आपण आपलं सबकॉन्शियस माइंडला चेंज करू शकतो, कसा पैसा अट्रॅक्ट करू शकतो, काय आहे ह्याच्या मागचं लॉजिक, चला आज त्याच्याबद्दल बोलूया. चला मग आज बोलूया मोबाईलच्या वास्तूबद्दल. वास्तू कसा काम करतो? हो, जसं मोबाईलची न्यूमरोलॉजी असते तसं मोबाईलची वास्तू पण असते, ठीक आहे. चला थोडक्यात समजून घेऊया. पहिली गोष्ट आपल्याला काय करायची आहे, हा आपला मोबाईल आहे, ठीक आहे. सगळ्यात आधी आपण काय बघतो, मोबाईलचा वॉलपेपर आपल्याला समोर दिसतो, है ना. जेवढ्यांदा आपण लॉक ओपन करतो, है ना, किंवा टाइम बघतो, आजकाल तर घड्याळाचं पण काम कमी झालंय, आपण सगळं मोबाईलच यूज करत असतो. तर जेव्हा टाइम बघायला म्हणा किंवा बाकीच्या है ना मेसेज वगैरे बघ.